नमस्कार. आज आपण राजधानी सातारा येथील सेवन स्टार सिनेमागृहात आहोत. राजधानी सातारा शूरवीरांची, कर्मवीरांची आणि इतिहासात कोणतंही पान उघडा, राजधानी साताऱ्याचं नाव दिसल्याशिवाय राहणार नाही, अशी आपली कर्मभूमी. या कर्मभूमीतच सातारा जिल्ह्यातील एक छोटंसं गाव कटगुण. या कटगुण गावामध्ये अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस रोजी महात्मा ज्योतिराव फुले यांचा जन्म झाला. आज आपण या महात्म्याच्या शिक्षणासाठी, सत्यशोधक समाजाच्या संशोधनासाठी महात्मा ज्योतिबा फुले म्हणून आज चित्रपट प्रदर्शित झालेला आहे आणि तो साताऱ्याच्या सेवन स्टार या सिनेमागृहात प्रदर्शित झालेला आहे. आज आपल्यासोबत विक्रम पाटील साहेब या सेवन स्टार सिनेमागृहाचे जनरल मॅनेजर आहेत. मी संपूर्ण सातारा जिल्हावासियांना सांगू इच्छितो, ज्या पद्धतीने महात्मा ज्योतिबा फुल्यांचं जीवन आपण एका चरित्रलेखाद्वारे किंवा एखाद्या व्याख्यानाद्वारे ऐकलंय, पण आज खरोखरीच आपल्याला या ठिकाणी एक चित्रपटाच्या माध्यमातून आपल्याला त्यांचा जीवनपट, संघर्ष हा आपल्याला बघायला मिळणार आहे. आणि त्यासाठी आपण पाटील साहेबांना विनंती केली होती की त्यांनी सातारा जिल्हावासियांसाठी हा चित्रपट अत्यल्प दरात अत्यल्प दरात करावा. त्यासाठी त्यांनी पुढाकार घेऊन आणि आमच्या सर्व पुरोगामी चळवळीच्या शाहू फुले आंबेडकर विचारांच्या एक आवाजाला त्यांनी एक न्याय देत आमच्या निवेदनाला त्यांनी मान्यता देऊन हा चित्रपट केवळ आणि केवळ शंभर रुपयात दाखवण्यासाठी त्यांनी आम्हाला एक विनंती केली आणि त्या विनंतीला त्यांनी मान देऊन ती विनंती त्यांनी मान्य केलेली आहे. माझी सातारा जिल्हावासियांना विनंती आहे की खरोखरच एक संघर्षगाथा म्हणजे शिक्षणापासून किंवा शिक्षणातून प्रगतीकडे कसं जायचं हा विचार किंवा हा जो चित्रपट आहे हा चित्रपट आपल्याला खरोखरच लहान मुलांना, मोठ्यांना एक प्रेरणादायी हा ठरणार आहे. माझी संपूर्ण जिल्हावासियांना विनंती आहे की त्यांनी सिनेमागृह सिनेमागृहात यावं आणि फक्त शंभर रुपयात हा चित्रपट बघून आपल्याला ज्ञानापासून काय धडे घेता येईल हे त्यातून आपण आपल्या मुलांसाठी सुद्धा क्रांती घडवावी ही त्यातून एक संकल्पना या ठिकाणी आम्ही सर्वजण मांडत आहोत. आपण यावं, चित्रपट बघावा ही माझी कळकळीची सगळ्यांना विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.